लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 19 जुलैच्या भागामध्ये आता अद्वैत आणि कला यांचं भांडण चालू असतं. अद्वैत कलाला सांगत असतो, गुपचूप खोलीत चल, जर आबांनी तुला पाहिलं तर माझ्यावरती ओरडतील आणि दरवेळेप्रमाणे तू आबांकडे माझी चुगली करशील, यांनी असं केलं, यांनी तसं केलं, गुपचूप खोलीत चल बोलतोय ना, चल खोलीमध्ये, असं म्हणत आता मात्र अद्वैत कलाला ओरडत असतो आणि त्याचा आवाज इतका मोठा असतो की इकडे सरोजला आवाज ऐकू येतो. कला म्हणते, तुझं तोंड बंद कर, असं म्हणत कला आता अद्वैतला शांत करण्यासाठी उठते. तितक्यात तिचा पाय खालच्या गालीच्यामध्ये अडकतो आणि कला अद्वैतच्या अंगावरती कोसळते. अद्वैत तिला सावरतो आणि आपले हात तिच्या कमरेवरती असतात. दोघं जण एकमेकांकडे बराच वेळ एकटक पाहत असतात आणि नेमकी कडमडायला आली ती म्हणजे सरोज. दरवेळेला मध्ये मध्ये टपकणं हे सरोजचं कामगिरीच असते. सरोज मोठ्याने ओरडते, अद्वैत काय चाललंय हे तुमचं, असं म्हणत आता मात्र अद्वैतला ती ओरडायला लागते. अद्वैत म्हणतो, आई ऐक ना, म्हणजे तू जे म्हणतेस ना ते तसं काही नाहीये. आणि मनातल्या मनात तो विचार करतो, हिने काल मला आबांकडून ओरडा खायला लावला ना, आज आईकडेच हिची कंप्लेंट करतो. आणि मग तो म्हणतो, बघ ना, ही ना माझ्यासोबत त्या रूममध्ये झोपायला तयारच नाहीये. मी हिला किती ओरडून सांगतोय की त्या रूममध्ये झोप, त्या रूममध्ये झोप, पण मला एकट्याला तिकडे ठेवून ही सोफ्यावरती झोपायला आली. हिला मनवायला पण मी आलो की आपल्या रूममध्ये चल, पण ही ऐकायला तयारच नाहीये, म्हणून मी इकडे येऊन झोपलो, असं म्हणत अद्वैत आता इकडे अशी काही गोष्ट बोलतो की ज्याच्यामुळे सरोजच्या रागाचा पारा अधिकच चढतो. सरोज म्हणते, अद्वैत अरे इतके वर्ष झाले तुझ्या रूममध्ये तू एकटाच झोपतोयस ना, आता काय तुझी रूम तुला टोचायला लागली का की तुला एकटा त्या रूममध्ये झोप पण येत नाही आणि हीच बाजूला पाहिजे? वर्षानुवर्ष एकटा झोपतोयस, तिला इकडे झोपायचं तर झोपू दे, तू तुझ्या रूममध्ये झोप की, काय बालिश कारण सांगतोयस, असं म्हणत आता इकडे सरोज अद्वैतवरती चिडते. त्यावरती अद्वैत म्हणतो, तसं नाही आई, म्हणजे तुला सांगू का, मी इथे हिला एकट्याला झोपून दिलं असतं ना आणि आबा इकडे आले असते ना तर आबा मला ओरडले असते. म्हणजे काल सुद्धा माझी काही चूक नसताना आबा मला ओरडले, हिने चुगली केली म्हणून. यावरती कला म्हणते, काल काल तुझीच चूक होती ना, तुझीच चूक होती म्हणून आबा तुला ओरडले, उगाचच कशाला इकडे तमाशे करतोयस. अद्वैत म्हणतो, मी तमाशे करतोयस, तू तमाशे करतेस ना. यावरती सरोज म्हणते, तू तर गप्पच बस, मी माझ्या मुलासोबत बोलतीये आणि तुला काही मी आज ओळखत नाहीये. तमाशे करणं रोजच्या रोज ही तुमच्या घराण्याची रीत आहे. या घरामध्ये सभ्य लोक राहतात, सभ्य लोक अशी रोजच्या रोज तुमच्या घरासारखी तमाशे नाही करत. कला बिचारी विचार करते की कधीही कधीही काही झालं तरी सरोज मॅडम माझ्यावरतीच चिडतात. सिच्युएशन काय आहे, चूक कुणाची आहे, कुणी खरंच चुकले हे जाणून घेण्याचा सरोज मॅडमना काहीच पडलेलं नाहीये. उगाचच माझ्यावरती चिडचिड करतायत. मी कधी काही सांगायचं बघितलं तर त्या ऐकतच नाहीत. त्यावरती आता सरोज म्हणते, आता काय तुला वेगळं सांगू का की जा आपल्या रूममध्ये झोपा, बस झालं, एकूण आला झाला तो सगळा तमाशा, असं म्हणत सरोज आता अद्वैतला त्याच्या रूममध्ये झोपायला सांगते. गुपचूपपणे अद्वैत आपलं पांघरून आणि आता उशी घेऊन लगेचच रूममध्ये झोपायला जातो.
सरोज कलाकडे रागारागात पाहते. कला सुद्धा आपलं पांघरून आणि आता आपली उशी घेऊन रूममध्ये झोपायला निघते. आता मात्र इकडे सरोजचं बोलणं कलाच्या जिव्हारी लागलेलं असतं आणि सरोजला आता या सगळ्यामध्ये ही आपल्या मुलाला जवळ ओढते. या सगळ्यामुळे सरोज बेचैन होते आणि तिला झोप येता येत नसते. इकडे सोहमची अवस्था एकदम विचित्र असते. सोहमला काजूची आठवण येत असते. काजूच्या प्रेमामध्ये तो पूर्णपणे वेडा झालेला असतो. रात्रभर त्याला झोप येत नसल्यामुळे मग काय करावं म्हणून काजूच्या आठवणीत काजूचंच पेंटिंग काढण्यासाठी तो कॅनव्हास पेपर काढतो आणि छानपैकी शॅडोने म्हणजे एका पेन्सिलने शॅडो पेंटिंग करत तो आता काजूचं छानपैकी शॅडो पिक्चर काढतो. आणि तितक्यात त्याला समोर काजू दिसते आणि काय काय तू इकडे कशी काय असं म्हणत तो कौतुकाने काजलकडे पाहतो. काजल म्हणते, आलो, तुला आपली आठवण येते म्हणून आपण आलो की, पण हे काय मित्रा, तू माझंच पेंटिंग काढतोयस? अरे बापरे, पण हे काय, आपण काय असे दिसतो का? हे नाकाला काळं काळं आणि हे असं बाजूला काळं काळं, आपण असे दिसतो काय? आपण असे काही दिसत नाही, काहीतरी भयानक पेंटिंग काढलंयस माझं तू. यावर सोहम म्हणतो, नाही ग, अगं ते शॅडो पिक्चर असतं, म्हणजे बघ ना तू अशी उभी राहिलीस तर नाकाची शॅडो इकडे पडणारच ना. यावरती आता चिडलेली काजू सांगते, चल माझी शॅडो बिडो अशी काही नाहीये, आणि हे आपण जसे दिसतो ना तसे फोटो काढ, दोन हात दोन पाय सगळं दिलंय की आपल्याला, इतकं अर्धवट पिक्चर का काढलंस, ते नाही हा आपल्याला पटलं, अगदी परफेक्ट पिक्चर काढ बरं तू आपलं, असं म्हणत आता मात्र इकडे काजू ते पिक्चर मला आवडलं नाही, मला परफेक्ट पिक्चर पाहिजे असं म्हणत सोहमशी भांडायला लागते. सोहम म्हणतो, काजल भाई ऐक तरी ऐक तरी, असं म्हणताना काजल त्याचा हात झटकते. हात झटकून सोहमला बेडवरती पाडते आणि सोहम विचार करतो, अरे देवा, म्हणजे ही मला झोपून पण देत नाही, पण आता मला दिवसा पण त्रास द्यायला लागली आणि रात्री पण येऊन स्वप्नात त्रास देते, म्हणजे ह्या काजूशिवाय माझं पानच हलत नाहीये. ते काही नाही, उद्याच्या उद्या जाऊन मला कॅफेमध्ये हिला भेटलंच पाहिजे, नाहीतर वेडा व्हायची वेळ माझ्यावरती, असं म्हणत स्वतःशी सोहम बोलत असतो आणि काजलकडे त्या चित्राकडे एकटक पाहत असतो. तोपर्यंत इकडे आता कला आपल्या रूममध्ये येते आणि पुन्हा एकदा बेड टाकते आणि झोपण्याचा प्रयत्न करते. अद्वैत सुद्धा आलेला असतो आणि दोघांची चिडचिड होत असते. झालेल्या प्रकारामुळे ऑलरेडी दोघांची झोप उडालेली असते. मग चिडलेली कला म्हणते, तुला वेड लागले का? म्हणजे बाहेर जाऊन तू काय बोललास सरोज मॅडमना? यावरती अद्वैत म्हणतो, काय बोललो? मग तुला कसं आबांना तू कंप्लेंट करून माझं नाव सांगितलंस, तसंच तुझं नाव मी आईला सांगितलं. सरोज म्हणते, काय? सरोज आता चिडलेली तर असतेच, पण इकडे कला पण चिडते आणि ती म्हणते, तुझं काय चाललंय लहान मुलासारखं? अद्वैत म्हणतो, काही नाही लहान मुलासारखं, टीट फॉर टॅट. काल रात्री तू आबांकडून मला ओरडा खायला लावलास, आज मी तुला आईकडून ओरडा खायला लावला. टीट फॉर टॅट करण्याची हीच योग्य पद्धत आहे, असं म्हणत अद्वैत चिडलेला असतो आणि कलाला तो बोलत असतो. कला म्हणते, खरंच हद्द झाली हद्द, म्हणजे इतकं कोणी लहान मुलासारखं वागू शकतो, मला खरंच काही कळत नाहीये. यावरती अद्वैत म्हणतो बरोबर आहे, तू वागलीस तर ते मॅच्युअर्ड, तू कंप्लेंट केलीस तर मॅच्युअर्ड आणि मी वागलो तर लहान का, असं म्हणत दोघं पुन्हा एकमेकांशी भांडायला लागतात. आणि आता दोघं एकमेकांना आगाऊ अति आगाऊ हे त्यांचं बोलणं नेहमीचं चालूच ठेवतात. मग मात्र कला विचार करते याच्या नादी लागण्यापेक्षा मी झोपण्याचा प्रयत्न करते आणि आपल्या ती आता बेडवरती येते, पांघरूण वगैरे घेऊन झोपण्याचा प्रयत्न करत असते, पण झालेल्या प्रकारामुळे सारखं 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 तोच विचार करून तिला झोप काही येत नसते. मग ती विचार करते काय करू, इथे ह्याचं तोंड बघत बसण्यापेक्षा किंवा नुसतं बोर होण्यापेक्षा काहीतरी करायला पाहिजे असा विचार करत ती इकडे तिकडे पाहायला लागते. त्याच वेळेला तिची नजर जाते ती म्हणजे पेपरवरती आणि त्या पेपरमध्ये एक न सोडवलेलं शब्द कोडं असतं. खूप जुना वगैरे पेपर असेल पण काहीतरी टाइमपास करावा म्हणून त्या पेपरमधलं शब्द कोडं आपण आता सोडवावं असा विचार करत ताबडतोब कला आता तो पेज घेते आणि त्याच्यातला बाजूचा पेन घेऊन ते कोडं सोडवायला लागते. कोडं सोडवताना इकडे आता कलाला अद्वैत पाहतो आणि तो विचार करतो, अरे बापरे, म्हणजे हिने तर हिचा मार्ग शोधला, म्हणजे कसं आहे ना, मी इथे का बोर होत राहू, ही मात्र आता हिचा मार्ग शोधते आणि तिचा बोरिंग घालवण्याचा प्रयत्न करते. ते काही नाही, मी पण हे कोडं बघणार, ही काय सोडवते ते, असं म्हणत तो सुद्धा कला काय करते, कसलं कोडं सोडवते हे उत्सुकतेने पाहायला लागतो. आणि त्याच्यामध्ये कला आता पहिलंच सगळं वाचते की जे लिहिता येतं पण वाचता येत नाहीये, काय आहे हे नक्की सगळं लिहितात पण वाचता येत नाहीये, उभा शब्द दोन अक्षरी काय असेल काय असेल असं म्हणत असताना इकडे आता अद्वैत म्हणतो काय काय शब्द आहे तो. अद्वैत आता लॅपटॉप घेऊन उगाचच काहीतरी काम करतोय अशी ॲक्टिंग करत असतो. कला म्हणते काही नाही. यावरती मग कलालाच त्याचं उत्तर सापडतं. कला म्हणते भाग्य, म्हणजे भाग्य ह्याचं उत्तर आहे असं म्हणत ती आता तो अक्षर लिहिते भाग्य. त्यानंतर दुसरा आता अक्षर ती वाचायला लागते, जो नाकावरती पण आहे आणि कानाला पण आहे, काय आहे हे नक्की सगळं, नाकावरती असतो आणि कानाला पण लागतो, काय आहे काय आहे. यावरती अद्वैत म्हणतो दोन अक्षरी आहे का हे? कला म्हणते हो दोन अक्षरी आहे. अद्वैत म्हणतो मग सोपं आहे की. कला म्हणते सोपं आहे, मग सांग की काय आहे ते. मग अद्वैत अगदी इंटरेस्ट घेतो कलाच्या कोडी सोडवण्यामुळे आणि काय असेल काय असेल याचं उत्तर तर तूच ना कला. कला म्हणते हा जोक होता का, हसू का ह्याच्यावरती, हा हा असं म्हणत कला आणि अद्वैत यांची नेहमीप्रमाणे भांडणं सुरू होतात. अद्वैत म्हणतो मग काय, अगं नाकावरती तर तूच असतेस ना टपलेली आणि कानाशी कटकट करायला. यावरती कला म्हणते गप्प बस रे, काय चाललंय तुझं. यावरती अद्वैत पुन्हा एकदा विचार करतो याचं उत्तर काय असेल काय असेल आणि पटकन अद्वैतला आठवतं की याचं उत्तर आहे चष्मा.
अद्वैत म्हणतो चष्मा आहे की. यावरती कला म्हणते खरंच की चष्मा उत्तर आहे, पण मला असं वाटत होतं की चांदेकर उत्तर असू शकतं. यावरती अद्वैत म्हणतो काय संबंध काय, 4 अक्षरी नाव आहे ना ते. यावरती कला म्हणते मग कला हे नाव सुद्धा इतकं काही फेमस नाहीये की कोड्यामध्ये कला नाव विचारतील, आणि चांदेकर नाही असू शकत कारण कानावर आणि नाकावर नाही बसत चांदेकर, डोक्यावर डोक्यावर बसतात. असं म्हणत आता मात्र दोघांची भांडणं सुरू होतात. अद्वैत म्हणतो मी सांगितलं ना तुला उत्तर चष्मा, ली की मग चष्मा उत्तर. असं म्हणत अद्वैत आणि कला कोडं सोडवता सोडवता एकमेकाच्या बाजूला बसतात. म्हणजे कला जिथे बसलेली असते तिकडे अद्वैत येतो आणि आता पुढच्या कोड्याचं उत्तर शोधायला लागतो. काय असेल, हे असेल, ते असेल असं म्हणत दोघं जण छानपैकी कोडी सोडवायला लागतात. एक एक प्रश्नाचं उत्तर शोधता शोधता अद्वैतला झोप यायला लागते. त्याला झोप येते, तो आता जांभया द्यायला लागतो आणि जांभया देता देता कलाच्या खांद्यावरती कधी झोपतो त्यालाच कळत नाही. कला आता थोडीशी ऑकवर्ड होते आणि हळूच आवाज देते, चांदेकर अरे वरती जा ना, तुला झोप येते आहे ना, जा बरं वरती बेडवरती जाऊन आता कम्फर्टेबल झोप बरं. असं म्हटल्यावरती अद्वैत आता कलाचं काही ऐकायचंच नाही. हिला दरवेळेप्रमाणे डॉमिनेट करायचं, हिला दरवेळेप्रमाणे बोलायचं, म्हणून तो तिला म्हणतो मी का तुझं ऐकू, दरवेळेला तुझं ऐकणार नाहीये मी. असं म्हणत छानपैकी तो आता खांद्यावरचं डोकं काढतो, तिच्या मांडीवरती कम्फर्टेबल झोपतो. कला त्याला उठवण्याचा प्रयत्न करते, अद्वैत काही उठत नाही. मग कला बाजूला असलेल्या बेडशीटची छानपैकी एक टोक करते आणि ते टोक अद्वैतच्या कानात घालून त्याला उठवण्याचा प्रयत्न करते. पण एरवी घोरणारा, एरवी आता झोपेत पटकन उठणारा अद्वैत या वेळेला कुंभकर्णासारखा पूर्णपणे गाढ झोपलेला असतो आणि गाढ झोपल्यामुळे तो काही उठायला मागत नाही. कला विचार करते, अरे देवा, म्हणजे ह्याचं उठण्याचं काही लक्षणच दिसत नाहीये, काय करू काय करू, राहू दे, याला झोपू दे, पण आता मी कशी झोपू असा विचार करत कलासुद्धा त्याला तसंच झोपवून त्याच्या अंगावरती पांघरून टाकून तिथे असलेल्या बेडवरती आपण स्वतः झोपण्याचा प्रयत्न करते आणि आता बेडवरती डोकं ठेवून कला झोपी जाते. रात्रभर रात्रभर दोघंजण अशाच अवस्थेमध्ये झोपतात, म्हणजे अद्वैत कलाच्या मांडीवरती आणि कलाचं डोकं बेडवरती. अशा अवघडलेल्या अवस्थेमध्ये पूर्ण रात्र दोघंजण झोपतात आणि आता दोघांनाही भान नसतं की सकाळसुद्धा अशाच अवस्थेमध्ये झालेली असते. अद्वैतच्या डोक्यावरती हात ठेवून कला बेडवरती डोकं ठेवून छानपैकी झोपी गेलेली असते. पण इकडे सरोजची नेहमीप्रमाणे सकाळ लवकर होते. दुसऱ्यांना पिडायला त्रास द्यायला सरोज उठलेली असते. उठल्या उठल्या चांदेकरांचे परचेस ऑर्डर, खरेदी केलेले ऑर्डर या सगळ्याचा हिशोब आता ती घेत असते आणि त्यावेळेला तिच्या लक्षात येतं की काहीतरी हिशोबामध्ये गडबड आहे आणि ती विचार करते, अरे बापरे, म्हणजे थोडा वेळ काय मी ह्या इकडून बाहेर गेले, थोडे दिवस काही मी बँगलोरला गेले तिकडचं काम सांभाळायला, तर इकडच्या कामामध्ये सगळी वाटच लावून ठेवलेली आहे.
ते काही नाही, या सगळ्याचे अपडेट्स मला घ्यायलाच पाहिजेत. कोण देईल बरं या सगळ्याचे अपडेट्स मला? या सगळ्याचे अपडेट्स मला अद्वैतशिवाय दुसरं कोणी देऊच शकत नाही असा विचार करत सरोज आता ताबडतोब अद्वैतला या सगळ्याचे अपडेट्स मी विचारते, कारण त्याशिवाय चांदेकरांच्या पेढीवरती इतकं व्यवस्थित लक्ष कुणीच देत नाही. ते काही नाही, मी अद्वैतकडेच जाते, उठला असेल तो कदाचित, असा विचार करत मग मात्र सरोज आता अद्वैतच्या रूममध्ये यायला निघते. नेहमीप्रमाणे कडमडायला सरोज यायलाच पाहिजे. नेहमीप्रमाणे कला आणि अद्वैतचं काही भलं घडत असेल तर सरोजला टपकायलाच पाहिजे. त्यामुळे सरोज आता परचेस ऑर्डरचं सगळे डिटेल विचारण्यासाठी इकडे ताड ताड यायला निघते, पण इकडचा नजारा दिसणारा असतो, त्यामुळे सरोज मात्र हादरणार असते. इकडे आता सकाळ झाले हे दोघांनाही माहीतच नसतं, दोघांच्याही लक्षात नसतं की हे सगळं घडलंय काहीतरी. आणि सकाळ झाले, सरोज समोर येऊन उभी आहे आणि दोघं जण निवांत त्याच अवस्थेत छानपैकी लव बर्डसारखे झोपलेले असतात. त्याच वेळेला नेमकी सरोज येते आणि या अवस्थेमध्ये दोघांना बघून तिच्या तळपायाची आग आता मस्तकात जाते. चिडलेली सरोज जोरात ओरडते, अद्वैत असं म्हटल्यावरती दोघं ताडकन उभे राहतात. दोघं उभे राहतात त्यावेळेला मग मात्र आता इकडे सरोज म्हणते, काय चाललंय काय तुमचं? काल रात्रीपासून तुमच्या दोघांचं जे चाललंय ते मी बघते. म्हणजे काल रात्री मी तुम्हाला दोघांना ओरडले आणि तिकडे सोफ्यावरती न झोपता वरती झोपायला पाठवलं, त्यावेळेला तुम्हाला मी म्हटलं होतं ना की हे असं काय चालणार नाही. यावरती अद्वैत म्हणतो, अगं आई ऐक ना, तू काहीतरी गैरसमज करून घेतलाय. आम्ही असं म्हटल्यावरती आता अजून सरोज चिडते आणि आम्ही म्हणजे आत्तापर्यंत तू आपलं एक्सप्लेनेशन म्हणजे मी माझं एक्सप्लेनेशन द्यायचास, आता तू दोघांच्या बद्दल एक्सप्लेनेशन देणार आहेस का? एक तर तुला रूममध्ये एकट्याला झोप येत नव्हती, मी तुला वरती पाठवलं, ही वरती आली आणि ही नाटकं तुमची चाललेत का? अद्वैत म्हणतो, अगं आई ऐकून तरी घे ना. यावरती कला म्हणते, सरोज मॅडम. यावरती सरोज चिडते आणि हे बघ, तुला मी काही काही विचारलेलं नाहीये, मी जे काही विचारले ना ते माझ्या मुलाला विचारले. माझा मुलगा या सगळ्याची उत्तर द्यायला सक्षम आहे. तू या सगळ्यामध्ये कसलीही उत्तर द्यावीस अशी माझी अपेक्षा नाही आहे. मी फक्त माझ्या मुलाकडून अपेक्षा करते, तुझ्याकडून नाही. असं म्हणत अद्वात अद्वा सरोज आता कलाला पण बोलते, अद्वैतला पण बोलते आणि अद्वैत तुझ्याकडून माझी ही अपेक्षा नव्हती रे, म्हणजे हे असं काही तू करशील असं मी एक्सपेक्ट पण केलं नव्हतं, माझी खूप निराशा केलीस तू, असं म्हणत रागारागात सरोजवरती राग, आता सरोज राग काढते अद्वैतवरती आणि कलावरती. अद्वैत सांगण्याचा प्रयत्न करतो, तू समजतेस तसं काही नाहीये, काल रात्री आम्ही कोडं सोडवत होतो, हे सगळं तो सरोजला सांगण्याचा प्रयत्न करतो, कला पण सांगण्याचा प्रयत्न करते, पण सरोजच्या डोक्यामध्ये फिट बसलेलं असतं, त्यामुळे ती कुणाचं काही ऐकायला तयार नसते. रागारागात ताड ताड ती आपल्या रूममध्ये निघून जाते. सरोज निघून गेल्यावर ती तिला मनवण्यासाठी अद्वैत तिच्या रूमच्या मागे जातो आणि त्यावेळेला कला विचार करते की सरोज मॅडम दरवेळी असं करतात, सिच्युएशन काय घडले, कशामुळे हे घडले हे ऐकून न घेता हे अशा प्रकारे रिॲक्ट होणं ही कुठच्या प्रकारची मॅच्युरिटी आहे? त्यांना कोणतीही गोष्ट सांगितलेली समजतच नाही आहे. सरोज मॅडम, तुम्ही खूप चुकताय. आता मात्र कलाच्या डोक्यामध्ये सरोजबद्दलचा राग असतो आणि तोच राग ती डायरेक्टली सरोजला बोलून दाखवणार असते. तोपर्यंत इकडे आता सोहम कॅफेमध्ये येतो. कॅफेमध्ये सोहम आल्यावरती तिकडे काजू भेटते आणि काय रे मित्रा, तू इकडे कसा काय? सोहम विचार करतो, कशी आहे ना ही मुलगी, म्हणजे मी हिला इतकं मिस करतोय, हिला मिस करतोय म्हणून मी हिला भेटायला आलोय, तर ही भेटायला आल्यावरती माझ्याशी प्रेमाने काहीतरी बोलायचं तर ही मला म्हणते तू इथे कसा काय? काय हिचं करू तरी काय, हिला समजवू तरी कसं की मला ही आवडते म्हणून. असं म्हणत आता मनावरती चिडत इकडे आता सोहम काजूकडे काहीच न बोलता बघत असतो. काजूला कळत नाही याला नक्की झालंय काय, एरवी तर बडबड करणारा हा आज शांत कसा. इकडे सरोज आपल्या रूममध्ये रागारागात येते. अद्वैत तिला मनवायला येत असतो. सरोजच्या मनामध्ये खूप गोंधळ झालेला असतो. लग्न जसं घडलं, ज्या परिस्थितीमध्ये घडलं, ती परिस्थिती, ती सिच्युएशन आता मात्र सरोजच्या डोळ्यासमोर उभी राहते आणि आता तिला रागाने नुसता जळफळाट होत असतो. या लोकांनी आपल्याला फसवलंय आणि तरी पण अद्वैत हिचं म्हणणं ऐकतोय, सिरियसली, असा तिच्या मनामध्ये विचार येतो. तितक्यात तिथे अद्वैत येतो. आई ऐक ना, तू जो विचार करतेस तसं काहीच नाहीये. सरोज म्हणते मग कसं आहे, म्हणजे मी तुम्हाला दोघांनाही खाली पाहिलं, त्यानंतर वरती जाऊन हे सगळं पाहिलं. यावरती अद्वैत म्हणतो, अगं आई खरंच तुझा काहीतरी गैरसमज झालाय, म्हणजे या सगळ्यामध्ये अशी सिच्युएशन नव्हती, मी ते कोडं सोडवायला. यावर सरोज म्हणते मला एक शब्द ऐकायचा नाहीये, तुझ्याकडून मी ही अपेक्षा केली नव्हती. त्या लोकांनी आपला अपमान केला, आपली फसवणूक केली आणि आपल्या नाकावर टिचून इथे तिला आणलं. मला ना ती मुलगी पटलीच नाही, पण आबांसाठी मी हे सगळं सहन करते आहे. तुझ्या खोलीत तिला आबांनी पाठवलं, मी आबा बोलले म्हणून गप्प बसले, पण तुला कळायला नको का? आपल्या मर्यादा तुला समजायला नकोत का? त्या लोकांनी आपली फसवणूक केले तर तू तिच्यापासून लांब राहायला पाहिजे हे तुला कळायला पाहिजे, पण तुला हे कळतच नाहीये. अद्वैत तुझ्याकडून माझी ही अपेक्षा नव्हती, तू माझा आज अपेक्षा भंग केलास. अद्वैत म्हणतो आई तू समजतेस असं खरंच काही नाहीये, आमच्यामध्ये असं काही घडतच नाहीये, तू चुकीचा समज करतेस. यावरती सरोज म्हणते मला ना तू तिच्याशी जवळीकीने वागलेलं अजिबात आवडत नाहीये, इतकं सगळं घडल्यावरती पण तिच्याशी तू जवळीक करतोस हे मला कधीच पटणार नाही. असं म्हणत सरोज चिडलेली असते. अद्वैतवरती राग राग करते आणि त्यानंतर सरोज खूप मोठा निर्णय घेते. या सगळ्यामध्ये सरोज एक चिठ्ठी बनवते आणि त्याच्यावरती लिहिलेलं असतं, मी कला दिनकर खरे, माझं लग्न अद्वैत प्रदीप चांदेकर याच्यासोबत झालेलं असलं तरी हे लग्न मी फसवून केलेलं आहे, त्याबरोबर अद्वैत बरोबर कोणत्याही प्रकारचे माझे संबंध नाही आहेत, मी निर्माण करणार नाही आणि कुठच्याही पद्धतीने अद्वैतशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करणार नाही, स्वतःहून त्याला विरोध करेन. असं ह्याच्यावरती या पेपरवरती ती कलाची साईन घ्यायला येते. कलाला म्हणते, तू साईन कर ह्याच्यावरती. कला म्हणते, सरोज मॅडम, आत्तापर्यंत तुम्ही मला नुसत्या बोलत होतात, पण आज आज तुम्ही हे पेपर तयार करून माझ्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवलेत, माझ्या चारित्र्यावरती संशय घेतलायत. आजपर्यंत तुमची प्रत्येक गोष्ट मी ऐकली, पण आज आज ऐकणार नाही. माझ्या चारित्र्यावरती उडवलेले शिंतोडे मी कदापि सहन करणार नाही. असं म्हणत पहिल्यांदा सरोजला विरोध करत कलाने तिला चांगलीच अद्दल घडवलेली असते आणि कलाचं हे वागणं बघून सरोज अवाक होते. कलाचं हे वागणं तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्कीच कळवा.